श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बलिप्रतिपदा म्हणजेच दिवाळी पाडवा. लक्ष्मीपूजनानंतर बलिप्रतिपदेचा सण साजरा केला जातो. बलिप्रतिपदेचा दिवस हा बऱ्याच कारणांसाठी साजरा केला जातो. या दिवशी दिवाळी पाडवा देखील साजरा करतात. तेव्हा हा सण नेमका काय आहे, तो कसा साजरा करतात, त्यामागची परंपरा काय आहे आणि त्याचबरोबर या दिवशी आपल्याला आपल्या पतीवरून ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अश्विन महिन्यातील अमावस्येला लक्ष्मीपूजन झाल्यानंतर कार्तिक शुद्ध प्रतिपदेला बलिप्रतिपदा हा दिवस दिवाळी पाडवा म्हणून साजरा केला जातो. सोने खरेदी, सुवासिनींकडून पतीच्या औक्षण, व्यापाऱ्यांसाठी वर्षाचा प्रारंभ अशा अनेक गोष्टींसाठी या दिवसाचे महत्त्व आहे. पाडव्याच्या दिवशी पंचरंगी रांगोळीने बलीची प्रतिमा काढून त्याची पूजा केली जाते आणि इडापिडा टळो, बळीचे राज्य येवो अशी प्रार्थना केली जाते. या दिवसाचे वैशिष्ट्य म्हणजे हा दिवस साडेतीन मुहूर्तापैकी एक असा अतिशय शुभ देखील मानला जातो. या वर्षी दोन हजार पंचवीसमध्ये उद्या म्हणजेच वार बुधवार बावीस ऑक्टोबरला बलिप्रतिपदा साजरी केली जाणार आहे. शुभ मुहूर्त हा सकाळी सूर्योदयापासून ते सकाळी नऊ वाजून तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. दुसरा शुभ मुहूर्त हा सकाळी दहा वाजून पंचावन्न मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तिसरा शुभ मुहूर्त हा संध्याकाळी चार वाजून चोवीस मिनिटांपासून ते सहा वाजून नऊ मिनिटांपर्यंत असणार आहे. तर या कालावधीमध्ये तुम्हाला तुमच्या पतीचं औक्षण जे आहे तर ते करायचं आहे. बलिप्रतिपदेविषयी असलेल्या पौराणिक कथानुसार पार्वतीने महादेवांना याच दिवशी द्यूत खेळात हरवले, म्हणून या दिवसाला द्यूत प्रतिपदा असे देखील म्हटले जाते. असुरांचा राजा बळी हा भक्त प्रल्हादाचा नातू आणि विरोचनाचा पुत्र होता. राक्षस कुळात जन्म घेऊन चारित्र्यवान, प्रजेचे हित पाहणारा राजा म्हणून बळीची ओळख होती. दानशूर म्हणून या राजाची ख्याती होती. पुढे त्याने वाढत्या शक्तीच्या जोरावर देवांचाही पराभव केला. बळीराजाने एक यज्ञ केले. या यज्ञानंतर दान दान देण्याची प्रथा होती. भगवान विष्णूने वामनावतार धारण केला आणि वटुवेशात समोर उभे राहिले. या रूपात वामनाने तीन पावले भूमी मागितली आणि वचन दिल्या कारणाने बळीने हे दान देण्याची तयारी दाखवली. तेव्हा वामन अवतारी विष्णूची प्रचंड रूप धारण करत स्वर्ग पृथ्वी आपले तिसरे पाऊल ठेवण्यास जागा शिल्लक राहिली नसल्याने बळीने आपले मस्तक पुढे केले. तेव्हा बळीच्या डोक्यावर पाय ठेवत वामनाने त्याला पाताळ लोकाचे राज्य बहाल केले.
बळीराजा गर्विष्ठ झाला तरी दानशूर अंगी असल्याने त्याला पाताळ लोकाचे राज्य देण्यात आले आणि त्याला वरदान दिले की कार्तिक प्रतिपदेला लोक तुझ्या दानशूरतेची, क्षमाशीलतेची पूजा करतील, इडापिडा टळो आणि बळीचे राज्य येवो अशी प्रार्थना करतील. त्यामुळे या दिवशी बलिप्रतिपदा जी आहे तर ती साजरी केली जाते. या दिवशी पत्नी पतीचे औक्षण करून त्याला दीर्घायुष्य, यश आणि सौख्य मिळावे अशी प्रार्थना करते. हे औक्षण म्हणजे फक्त पूजा नाही तर पती पत्नींमधील स्नेह, आदर आणि एकमेकांविषयीची कृतज्ञता व्यक्त करण्याचं प्रतीक आहे. या दिवशी पती देखील पत्नीला भेटवस्तू देतो, जे त्यांच्या नात्यातील प्रेम आणि परस्पर आदरांचे द्योतक आहे. बलिप्रतिपदा म्हणजेच पती पत्नीतील प्रेम, विश्वास आणि सन्मानाचा उत्सव असतो. तर या दिवशी आपल्याला आपल्या पतीवरून काही वस्तू ओवाळून टाकायच्या आहेत. आता ह्या वस्तू ओवाळून का टाकायच्या आहेत तर या उपायामुळे आपल्या पतीचे सर्व अडचणी दूर होतील, त्यांची प्रगती होईल, पतीच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. बघा काय होतं, आपले पती खूप कष्ट करतात, मेहनत करतात, पण तरी त्यांना पाहिजे तसं यश मिळत नाही. प्रत्येक कामामध्ये अडचणी, अपयश जे आहे तर ते समोर येत असतं. घरामध्ये दुःख, दारिद्र्य, दोष जे आहे तर ते तयार झालेले असतात किंवा मग अनेक प्रकारच्या संकटांचा सामना आपल्याला करावा लागतो. घरामध्ये वाईट शक्ती आहे असं आपल्याला जाणवतं किंवा पती जे आहे तर ते सतत आजारी पडत असतात. त्याचबरोबर कोणतंही काम हातामध्ये घ्या, त्यामध्ये यश मिळत नाही आणि मनामध्ये सतत निगेटिव्ह विचार जे आहेत तर ते चालू असतात. पती पत्नीमधील जे संबंध आहे तर ते खराब झालेले असतात. सतत घरामध्ये भांडण, कटकट, वादविवाद हे पती पत्नीमध्ये होत असेल, घरामध्ये वाईट शक्ती जी आहे तर त्या सतत तुम्हाला जाणवत असेल तर त्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर उद्या सर्वात प्रथम काय करायचं आहे तर आपल्याला स्वच्छ आंघोळ करून घ्यायची आहे. पतीला सुद्धा स्वच्छ उटणं लावून आंघोळ आपल्याला करण्यासाठी सांगाय सांगायचे आहे. आपली रोजची जी काही देवपूजा असते तर ती करून घ्यायची आहे. आणि तुम्हाला ज्या वेळेमध्ये टाईम भेटेल, उद्या दिवसभरामध्ये, सकाळी, संध्याकाळी जेव्हा तुम्हाला टाईम भेटेल तर तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. पतीच्या मनात अनेक इच्छा असतात, मग त्या धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती, कर्जमुक्तीच्या संबंधीच्या असेल किंवा एखादा व्यापार व्यवसायाच्या संबंधित असेल तर त्या इच्छा पूर्ण होत नसेल तर त्या इच्छासुद्धा त्यांच्या पूर्ण होतील असा हा प्रभावी उपाय आहे. त्यानंतर आपल्याला पतीचा औक्षण करायचं आहे. औक्षण करण्यासाठी एक ताट तयार करायचं आहे. त्या ताटामध्ये तुम्हाला एक दिवा ठेवायचा आहे. दिवा हा तेलाचा असावा, तुपाचा चुकूनही घेऊ नये. त्यानंतर एक सुपारी ठेवायची आहे, थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे, गंध ठेवायचा आहे आणि आपल्या पतीला आपल्याला औक्षण करून घ्यायचं आहे, ओवाळून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो कधीही करू शकता. औक्षण हे सकाळीच करायचं, सकाळी टाईम नसेल तर संध्याकाळी केलं तरीही चालेल.
आता काय करायचं आहे, एक प्लेट घ्या, त्या प्लेटमध्ये ह्या ज्या काही वस्तू सांगत आहे तर त्या तुम्हाला ठेवायच्या आहे. सर्वात पहिला आणि महत्त्वाचं आपल्याला ठेवायचे आहे ते म्हणजे तांदूळ. अखंड अक्षदा कुठेही तुटलेल्या नको, फुटलेल्या नको, अशा अखंड अक्षदा तुम्हाला म्हणजेच तांदूळ ठेवायचे आहे. त्यानंतर आपल्याला थोडंसं खडे मीठ जे असतं तर ते ठेवायचं आहे. दोन अख्ख्या सगट लवंग, दोन अख्ख्या सगट वेलची ठेवायची आहे. लवंग ठेवत असताना त्या कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नको, अख्ख्या सगट फुलवाल्या लवंग घ्यायच्या आहेत. आता ह्या सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला एकत्र करायच्या आहेत, आपल्या हातामध्ये तुम्हाला धरायच्या आहेत आणि आपल्याला पतीच्या डोक्याकडनं पायाकडे सरळ तुम्हाला सात वेळेस ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या उतरवायच्या आहेत आणि ओवाळायच्या आहेत. ओवाळत असताना माझ्या पतीला कोणाची नजर लागलेली असेल, आलेल्यांची, गेलेल्यांची, घरातल्यांची, बाहेरच्यांची, सर्वांची नजर निघून जाऊ दे अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर ह्या वस्तू सात वेळेस उतरवून त्यानंतर घराच्या बाहेर जायचं आहे. जिथे कुठे व्यवस्थित जागा भेटेल तर तिथे तुम्हाला ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या फेकून द्यायच्या आहेत. दक्षिण दिशेला फेकायच्या आहेत. आता जर घराच्या बाजूला एखादं झाड असेल, झाडाखाली टाका, रोडच्या कडेला टाका. घरी यायचं, हातपाय स्वच्छ धुवायचे, त्यानंतर घरामध्ये प्रवेश करायचा. असा हा प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा जो फायदा आहे तर तो बघायला मिळेल. सर्व अडचणी, दुःख, संकटे दूर होईल. पतीच्या प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. मनामध्ये असणारी सर्व शंकासुद्धा दूर होतील. नात्यामध्ये प्रेमसंबंध, एकोपा जो आहे तर तो वाढेल. त्याचबरोबर ज्या काही अडचणी येत असेल तर त्या दूर होऊन प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. असा हा प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्याचबरोबर हा उपाय तुम्ही तुमच्या लहान मुलं असेल घरामध्ये तर त्यांच्यासाठी सुद्धा करू शकतात. मुलं सतत आजारी पडतात बघा, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. घरातील प्रत्येक व्यक्तीवरनं तुम्ही हा उपाय करू शकतात, कारण घरातील इडापिडा आपल्याला काढायची आहे तर त्यासाठी या वस्तू खूप प्रभावी आणि कारगर अशा मानल्या जातात. करून बघा, फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.